ॲक्टनुसार गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. अशा कामचुकार ग्रामसेवकाची बदली. जय लहूजी, जय लहूजी, जय जय लहूजी.
नमस्कार, माझे नाव मीरा संतोष हनुमंते. मी समुद्रवाणी गावची लोकनियुक्त सरपंच आहे. माझी पहिली मागणी अशी आहे की ग्राम ग्रामसेवक मॅडमनी मला विश्वासात न घेता एक मा मासिक मासिक सभा घेतलेली आहे. त्यामध्ये जे खोटे ठराव त्यांनी पास केले आहेत ते रद्द करावे. दुसरी मागणी अशी आहे की मा माझ्यासोबत जे त्यांनी वागणं वागले आहेत त्या अंतर्गत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा अंतर्गत दाखल कर अंतर्गत गुन्हा दाखल करावा. तिसरी मागणी अशी आहे की करजखेडा या प्रकार करजखेडा येथे ग्रामसेवक मॅडम जिथे कामाला होत्या त्या तिथे त्यांच्यावर चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल आहे. तसेच तसे अशा प्रकारच्या अशा आज जे आज जे त्यांच्या त्यांच्या विरोधात घडत आहे ते त्याच्यावर त्यांनी त्यांनी माझ्यावर नाही नको ते आरोप लावत आहेत. ते त्यांनी ते त्यांनी सिद्ध करून द्यावे. आणि सरा संतोष राम हनुमंते यांची मालमत्ता क्रमांक तीनशे पंचेचाळीस याची जी मोजणी केलेली आहे ते बेकायदा आहे. तसेच भूमी अभिलेख भूमी अभिलेख भूमी अभिलेखवरून त्यांना असं पत्र आलं होतं की सदरील जागेचा आठ सात बारा आणि सिटी सर्वे झालेला ना झालेला नाही झालेला नाही त्यामुळे मोजणी करता येत नाही असं त्याचा त्याचा आधार घेऊन त्यांनी डायरेक्ट कसलीही आम्हाला म्हणजे आम्हाला आम्हाला न कळवता बेकायदा मोजणी केलेली आहे. अशा कामचुकार आणि कामचुकार आणि बनावट कागदीपत्र तयार करणाऱ्या आणि मनमानी का मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामसेवक मॅडमांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि मी एक दलित समाजाची महिला आहे हे त्यांना माहिती असून त्यांनी माझ्या माझ्यासोबत जाणीवपूर्वक अपमानित बोलणं, मासिक सभेमध्ये माझा अपमान करून बोलणं, मी सांगितलेलं काम न ऐकणं, तुझा काय संबंध, तुझी काय लायकी, दलित समाजाची महिला आहे याचा अर्थ मग आमची काय लायकी वगैरे नाही का, लायकी फक्त यांचीच आहे का? या गा आणि त्या गाव पुढाऱ्यांना हाताशी धरून हे काम करत आहेत. तर माझी मागणी अशी आहे की त्या गाव पुढाऱ्यांवरती ही कारवाई केली जावी आणि त्या गाव पुढाऱ्यांना ज्या बी कोणी राजकीय नेत्याचा हात असेल त्याही राजकीय नेत्या नेत्याला त्यांनी नेत्याची चौकशी करावी. आणि मी चार ते पाच महिन्यापासून ग्रामसेवक मॅडमची बदली करावी म्हणून मी झटत आहे. तर याच्यामध्ये राजकीय राजकीय नेत्यांचं प्रेशर आहे पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांवरती, त्याच्यामुळे त्यांनी माझं काम अद्यापही केलेलं नाही. माझं माझी जर मागणी लवकरात लवकर मान्य जर कर मागणी मान्य केली नाही केली तर मी येत्या काही दिवसामध्ये मी माझा परिवार घेऊन सहकुटुंब सहपरिवार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे.